संभाजीनगर या शहरात मिल कॉर्नर येथे आमचे ट्रॅफिकचे पोलीस अंमलदार आणि अधिकारी तिथे ट्रॅफिकच्या कारवाई करत असताना एक डिफेंडर गाडी तिथे आली आणि त्यांनी तिथून तिथे सायरन वाजवून ॲम्ब्युलन्स किंवा इमर्जन्सी सर्व्हिसेस असल्याचा भास करून तिथे दहशत निर्माण निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आमचे जे पोलीस अंमलदार आहेत आणि अधिकारी आहेत त्यांच्याशी अरेरावीची भाषा केली, त्यांच्या अंगावर आले आणि आमचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी खूप संयम दाखवला तिथे आणि संयम दाखवून त्यांनी तिथे त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु ती पुढील व्यक्ती दादागिरीची भाषा करत दादागिरी करत आमच्या पोलिसांच्या अंगावर आली, त्यांना धक्का दिला आणि त्यांना आपल्या कार्य करण्यात त्यांना अडथळा केला. त्याबद्दल आज त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील कारवाई होत आहे.
बरं, अटक वगैरे करण्यात आली सर?
त्यांना आता ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील विचारपूस पोलीस करत आहे.
बरं, यापुढे पोलिसांसोबत असे हुज्जत घालणारे अ, किंवा पोलिसांच्या कामात अडथळा निर्माण करणाऱ्यांना कशा पद्धतीनं पोलीस अ, व्यवस्था करतील?
महाराष्ट्र पोलीस एक प्रोफेशनल फोर्स आहे आणि निश्चितपणे जो कोणी दादागिरी उद्दामपणा करेल त्याच्यावर निश्चितपणे महाराष्ट्र पोलीस नेहमीच कारवाई करत आलेली आहे आणि छत्रपती संभाजीनगर पोलीस अशा गुंडांशी डील करण्यासाठी समर्थ आहे.